नमस्कार मैत्रिणींनो, तर शिलाई कोर्स व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग आजच्या ब्लॉगमध्ये मी माझं जे रात्रीचं रुटीन असतं, म्हणजे जे शिलाई कामाचं मी कशा पद्धतीने हँडल करते किंवा मी कधी ब्लाऊज कट करते, कधी टीच करते, ऑनलाईन क्लासेस घेतात, यूट्यूबला व्हिडिओ पण टाकतात, तर तुम्ही इतकं हँडल कसं काय करता? तर तुम्ही माझं कामाचं मॅनेजमेंट इथे बघू शकता. तर इथे मी आता कस्टमरचे ब्लाऊज मला सकाळी 2 अर्जंटमध्ये द्यायचे आहेत, म्हणून मी काय करते, म्हणजे मला 5-6 ब्लाऊज हे द्यायचे आहेत 2 दिवसात, परंतु मी इथे काय करणार आहे, आज फक्त 2 ब्लाऊज कट करणार आहे. कारण आत्ता जे वाजलेले आहेत 12 वाजलेले आहेत. आता टायमिंग काही तुम्हाला दाखवत नाही मी, परंतु 12 वाजून गेलेले आहेत. तर मला इथे अर्धा तास तरी लागणार आहे हे ब्लाऊज कट करायला. बाकीचं पसारा पण आवरायचं आहे मला. तर मी ब्लाऊज बरेच काढून ठेवले, जर शक्य झालं तर मी 2-3 कट करणार आहे. पेपर कटिंग पण मला इथे करायचे आहेत, परंतु मी नाही करणार, कारण जास्त कसं आराम पण आपल्याला शरीराला हवं आहे, कारण जास्त उशीर झालाय पुन्हा मला त्रास पण होतो. त्याच्यामुळे मी इथे काय करणार, हे 2 ब्लाऊज शक्यतो आधी आपण कट करून घेऊया. अस्तर पण थोडंसं चुरगळलेलं आहे, तर तो इस्त्री करायचा आहे. तर मी आधी कंटाळा केला होता, परंतु इस्त्री करावीच लागणार आहे. तर मी आता एक काम करते, इथे व्यवस्थित मार्किंग करून घेते आणि 2 ब्लाऊज ह्याच कस्टमरचे प्रिन्सेस कट आहे आणि 40 साईज आहे. तर त्यांचे ब्लाऊज इथे आपण काय करणार आहोत, पेपर कटिंग ऑलरेडी केलेली आहे. कस्टमर माझ्याकडे नेहमीच येतं, म्हणून त्या कस्टमरचं पेपर कटिंग ऑलरेडी केलेलं होतं, त्याच्यामुळे मला इथे सोपं जातं. म्हणजे पेपर कटिंगमध्ये जो 10-15 मिनिट वेळ जाणार होता, 15-20 मिनिट, तो माझा इथे वाचलेला आहे. आता इथे मी पेपर ठेवून जसंच्या तसं मार्किंग करून घेणार आहे. ज्या ताई ऑनलाईन क्लासेसमध्ये किंवा सबस्क्रायबर ताई आहेत त्यांना माहिती आहे मी कशा पद्धतीने कट वगैरे करते. तर सेम तुम्हाला ज्या पद्धतीने शिकवते त्याच पद्धतीने मी कस्टमरचे पण ब्लाऊज इथे कटिंग टिचिंग करत असते. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे मार्किंग केलेलं आहे. आता तिकडच्या साईडला आपल्याला बाही बसवायची आहे, तर ते या पद्धतीने कपडा आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आणि इथे बाहीचं आपण कटिंग करणार आहोत. परंतु दोन्ही बाही आपल्याला एकाच वेळेस कटिंग करायचे आहेत, म्हणजे 2 ब्लाऊज एकाच वेळेस अस्तर ठेवून आपण कट करणार आहोत. व्यवस्थित लेवलमध्ये आता तिथे घडी पडलेली आहे, त्याच्यामुळे ती घडी कदाचित मला प्रेस करून घ्यावी लागणार आहे. म्हणजे अस्तर येथे प्रेस करावं लागणार. मी हाताने सेट करते परंतु नाही होते, मला झोप पण खूप आलेली आहे. तर सर्वात पहिल्यांदा असं वाटतं इस्त्री करून घ्यावी. तर हे असं होतं, जास्त लोडिंगचं काम असलं का खूप टेन्शन येतं. तर इथे तुम्ही बघू शकता, आता मी दुसरं पण अस्तर घेतलेलं आहे, त्याच्यावर एकावर एक आपण काय करणार आहोत, दोन्ही अस्तर ठेवणार आहोत आणि एकाच वेळेस कट करणार आहोत.
म्हणून सर्वात पहिल्यांदा हे मी वरती ठेवून घेतलेले आहे आणि इस्त्री घेते. तर मी माझ्या मिस्टरांना सांगितलं की इस्त्री द्या मला इकडे. आज मी टेबलवरती उभं राहून कट करत नाही, कारण दिवसभर उभं राहावं लागतं, त्याच्यामुळे मी इथे बसून रात्रीच्या ब्लाऊज कटिंग इथे आणि थोडंसं पुढे सरकवून आता खाली बेडशीट वगैरे काही टाकलेलं नाही आहे, दोन्ही अस्तर असल्यामुळे मी वरती नॉर्मलचं प्रेस करणार आहे. जास्त चुरगळलेले पण नाहीत ब्लाऊज, हा एक कट करून झालेला आहे. तर चला म्हटलं बऱ्याच ताई आपल्या म्हणतात की ताई तुम्ही काम कसं मॅनेज करता, तर तुमच्यासाठी खास मी कशा पद्धतीने मॅनेज करते. थोडं तर कष्ट आहे, मेहनत ही करावीच लागणार आहे, मेहनतीशिवाय फळ भेटत नाही. तर असं नाही की तुम्ही सकाळी 11 वाजता मशीनवर बसा आणि 5 वाजता पाहिजे तेव्हा म्हणजे टाइमपास करून तुम्ही ब्लाऊज काम करायचं म्हणत असतील तर असं शक्यच नाही. आपल्याला याच्यामध्ये कंटिन्यू व्यस्त राहावं लागतं तरच कस्टमरचे ब्लाऊज हे शिवून शक्य होतात. सगळ्या गोष्टी करणं म्हणजे एकच काम नाही तर अनेक कामं आपण याच्याबरोबर करत असतो, तर म्हणून सगळं मॅनेजमेंट हे करावं लागतं मला. आता इथे इस्त्री करून घेते. इस्त्री झाल्यानंतर इथे घडी पडलेली आहे, त्याच्यामध्ये घडी व्यवस्थित प्रेस करून घेते मी. नॉर्मलचं इकडे पण इस्त्री करून घेते, जास्त नाही चुरगळलेलं आहे परंतु तरीसुद्धा इस्त्री केली ना तर छान ब्लाऊज अशी फिनिशिंगमध्ये बसतात व्यवस्थित, कुठेही एक्स्ट्रा वगैरे वाढत नाही. आता इथे आपण नॉर्मलची इस्त्री वगैरे करून घेतलेली, हे बघा प्लेन वगैरे दिसतंय. तर उलट्या बाजूचा जो दुसरा हिरव्या कलरचा अस्तर आहे त्याला पण आता इथे आपण इस्त्री करून घेणार आहोत. आणि इस्त्री केल्यानंतर आता मी शक्यतो टेबलवरतीच करते, परंतु मी खाली करते. मला खूप कंटाळा आलेला आहे उभं राहायचं, माझे पाय पण दुखतात, म्हणून मी खालीच बसून म्हणजे शक्यतो रात्रीच्या जे एकाच वेळेस तुम्ही जर ब्लाऊज कट करत असेल त्यावेळेस अशा पद्धतीने पिनअप लावून घ्यायचे. जास्तीत जास्त 3 ब्लाऊज एकावर एक ठेवून कट करा, जास्त नका कट करू, कारण मागे पुढे होण्याचा चान्स राहतो. म्हणून तुम्हाला या पद्धतीने मी 2च अस्तर घेतलेले आहेत आणि ते एकावर एक ठेवून तुम्ही कट करू शकता. पिनअप लावून घ्यायचे आहे सगळीकडे आपल्याला. आणि आता आपल्याला इथे काय करायचं आहे, मी पुन्हा प्रेस केल्यामुळे मी इथे ठेवून बघते की माझं मेजरमेंट तर वाढत नाही ना. अशा पद्धतीने आता मी इथे कटिंग करून घेणार आहे. दोन्ही पण ब्लाऊज आपले एकाच वेळेस कट होणार आहे ते बघा. तर ही मेथड तुम्ही सुद्धा वापरू शकता सहज इझिली, परंतु मी काय बोलली तुम्हाला 3 ब्लाऊज एकाच वेळेस कट करू शकता अस्तर, बाकी 3च्या जास्त घेतलं तर थोडंसं प्रॉब्लेम येतो. कैचीला व्यवस्थित धार असलं तर काही प्रॉब्लेम नाही, व्यवस्थित तुम्हाला अस्तर सेट करता आलं तर तुम्ही कट करू शकता, परंतु 3च्या जास्त करू नका.
कारण 3 पेक्षा जास्त केलं तर एक वरचा जो मेन असतो तो बरोबर कट होतो, खालचे खालीवर होण्याचा चान्स असतो. थोडंफार दोन दोन लाईनचा अंतर पडून जातो, म्हणून तरी 2 लाईनचा अंतर म्हणजे खूप पडतो. त्याच्यामुळे तुम्हाला इथे ही काळजी घ्यायची, म्हणजे मी माझा अनुभव तुम्हाला शेअर करते म्हणून मी सांगते की 3च अस्तर तुम्ही कट करा. तर आता इथे आपण पटापट कट करून घेऊया. कट केल्यानंतर बाहीचं कटिंग करायचं आहे. बाहीचं कटिंग करून झाल्यानंतर आता मी इथे साईडला पण ब्लाऊज पीसेस मी काढून ठेवलेले आहेत, परंतु ते शक्य नाही होणार असं I think वाटतंय, कारण थकवा पण खूप आलेला आहे. तर कट करून घेते मी, कारण मला जास्त पण जागरण केलं की दुसऱ्या दिवशी थोडासा त्रास होतो. तर बाकीचे मेजरमेंट एक काढलेलं आहे मी, जे माझ्या शेजारी ब्लाऊज आणि एक ब्लॅक कलरचं, तुम्हाला ग्रे कलरचं आहे परंतु तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये ब्लॅक कलर दिसत असेल, तो पण इथे ब्लाऊज मला कट करायचा आहे, परंतु बघूया त्याचे कप माझ्याकडे नाही आहेत, तर ते कप मी आणल्यानंतर कटिंग करणार आहे. त्याला डबल अस्तर वगैरे आणलेले आहे. अशा पद्धतीने आता आपण बाही इथे ठेवून मार्किंग करून घेणार आहोत आणि हेच बाईचं हिरव्या कलरवरती अस्तरवरती पण ठेवून आपण मार्किंग करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आता आपण बाईचं पण कटिंग करणार आहोत. बाईचं कटिंग तुम्ही बघू शकता सरळ धाग्यामध्ये करते मी, तर आडव्या धाग्यामध्ये शक्यतो छोटी बाई असेल तर करायचे, जसं की 2.5 3 जास्तीत जास्त 4 इंचाची बाई असेल तर ही थोडीशी मोठी आहे म्हणून इथे आपण काय करणार आहोत, आता मी पुढचा स्टेप पण तिथेच लगेच मार्किंग करून घेणार आहे. या पद्धतीने ठेवायचं आहे आणि पुढचा स्टेप आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने मार्किंग करायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मी इथे लगेच बघा या पद्धतीने कस्टमरचं माझं ह्या कस्टमरचे 2च ब्लाऊज होते म्हणून मी आता लगेच त्याचं जे पेपर कटिंग आहे ते जसंच्या तसं फोल्ड करून व्यवस्थित घडी करून मी ठेवून देत असते. आता हे न्यूजपेपर आहेत म्हणून ते सहज घडी केली तरी ते जास्त चुरगळत नाही वगैरे काहीच नाही, सरळ होतात. आता इथे आपण काय करणार आहोत, हे कट करून घेणार आहोत आणि हेच कटिंग आपण दुसऱ्या हिरव्या कलरच्या ब्लाऊजवरती ठेवून काय करणार आहोत, कट करून घेणार आहोत. आता मला बाकीच्या ताईंनी सांगायचं की तुम्ही पण याच पद्धतीने म्हणजे कटिंग करता किंवा मॅनेजमेंट कशा पद्धतीने करता ते मला सांगू शकता. आणि शिलाईचं कामामध्ये मेहनत खूप असणार आहे. ओके, आता इथे आपण बाही ही ओपन करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर पुढचा शेप आपल्याला इथे व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे आणि कट करून घ्यायचं आहे. तर आता इथे मी व्यवस्थित सेट करून घेतलेलं आहे, मागे पुढे करायचं नाही, चेक करतच तुम्हाला प्रत्येक काम हा चेक करूनच शिवायचं आहे, कारण कस्टमरचे ब्लाऊज इकडे तिकडे थोडं सुद्धा झाले ना तर कस्टमर हे आपल्याला ओरडतात. त्याच्यामुळं कस्टमरपेक्षा आपल्याला खूप काळजी असणं खूप गरजेचं आहे.
मी तर 2-3 वेळा चेक करते आणि मगच कटिंगला आणि टिचिंगला सुरुवात. मेन म्हणजे मी कटिंगवरती जास्त फोकस करते. एकदा पेपर कटिंग परफेक्ट असलं ना की मग काही टेन्शन नाही. आता मी जी अस्तरची बाही आधीची कट केलेली होती तीच याच्यावरती ठेवून जशीच्या तशी काय करणार आहे, कट करून घेणार आहे. ते इथे एखाद दोन पिनअप लावून घ्यायचे आहेत, म्हणजे ते इकडे तिकडे सरकणार नाही. आणि हिरव्या ब्लाऊजचं पण आपल्याला पुढचा सेप नंतर ओपन करून सेम ह्याच पद्धतीने कटिंग करून घेणार आहे मी. तर मी नेहमी शक्यतो मला शक्य झालं ना त्यावेळेस मी रात्रीच्याच कस्टमरचे ब्लाऊज हे कट करते आणि सकाळच्या मग पटकन टीच होतात. घरातले कामं आवरून आपण हे टीचिंगचं काम करू शकतो. ॲक्च्युली मला झोप पण खूप आलेली आहे, तुम्ही माझ्या चेहऱ्यावरती बघू शकत असतील की थकवा आलेला आहे. साहजिक आहे 12 वाजून गेल्यानंतर साहजिक आहे, ठीक आहे 12 वाजेपर्यंत आपण जागे राहू शकतो, परंतु त्याच्यानंतर खूप कंटाळा येतो. आता इथे ह्या पण बाईचं मी काय करणार आहे, सेप कट करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो बघा, तुम्ही बऱ्याच वेळा मला विचारता की ताई तुम्ही कशा पद्धतीने ब्लाऊज शिलाईचं काम, कस्टमरचे काम, ऑनलाईन क्लासेसचे काम कशा पद्धतीने हँडल करता, की तुम्ही कामाला बाई लावलेली का? बरेच ताई मला विचारतात. मी आता ब्लॉगमध्ये ॲक्च्युली मी ब्लॉगमध्ये व्हिडिओ आधी टाकत होते, पुन्हा मी नंतर बंद केले, आता पुन्हा चालू केले. ॲक्च्युली बरेच असे कमेंट्स येतात, मग ते काय होतं दुसऱ्या चॅनलमध्ये टाकले तर ते कटिंगचे व्हिडिओ हे व्हिडिओ असे मिक्स होतात. मग पुन्हा मी विचार केला आणि ह्याच चॅनलवरती पुन्हा ब्लॉगचे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहे, मला जसा वेळ मिळाला तसं. आता इथे आपण जे अस्तर होते ते मी वेगवेगळे करून घेतलेले आहेत. आता इथे आपल्याला व्यवस्थित जे साडींचे ब्लाऊज पीस असतात, ब्रॉकेट, सरळ धागा वगैरे ओळखून घ्यायचा आहे. काठ त्याचे दोन्ही बाजूचे सेम होते म्हणून मी ते ठेवलेले आहेत. आणि इथे काय करायचं आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता हे जरीचं खूप जरीचं त्याच्यामध्ये मिक्स आहे, तर इस्त्री शक्य व्यवस्थित इस्त्री असेल तर इस्त्री करून घ्या. तर मी इथे काय करणार आहे, टीच करून आणि त्याच्यानंतर मी ब्लाऊज हा नंतर इस्त्री करून देणार आहे. या पद्धतीने व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे आपल्याला. बाहीचं कटिंग आता आपल्याला काठालाच काढावं लागणार आहे. ओके, या पद्धतीने आपण काठ हे बाहीला लावणार आहोत आणि त्याच्यानंतर अर्धा इंच 3 लाईन मार्जिन एक्स्ट्रा ठेवून तुम्ही कट करू शकता एक्स्ट्राचं. तर पटापट इथे आपण आता कट करून घेणार आहोत. ब्लाऊज पीस कट करायला टाइम लागत नाही, अस्तर कट करायला, मार्किंग करायला म्हणजे आपल्याला वेळ लागतो, कारण अस्तर हे आपलं मापाच्या नुसार एकदम परफेक्ट मार्किंग करावं लागतं.
त्याच्यामुळे हे लगेच कट होणार आहे, याला वेळ लागणार नाही मला. जे छोटे छोटे तुकडे आहेत ते मी लगेच एका साईडला करते आणि बाकीचं जे ब्लाऊज पीसेस वगैरे आहे ते मी नंतर आवरणार आहे. आवरून ठेवल्यानंतर बाकीचं झाडलोट ते आपण सकाळीच करूया. रात्रीच्या एवढ्या रात्रीचं करणं चुकीचं आहे, नाहीतरी आपलं घरातच आहे. सेपरेटली एका रूममध्ये मी हे काम करत असते, त्याच्यामुळं बाकीचे जिथे आपलं जास्त हे हॉलमध्ये वगैरे असं माझा पसारा नाही राहत, तर ह्याच ठिकाणी याच रूममध्ये स्पेशल माझं सगळं ब्लाउजांचं काम चालू असतं. क्लासेसचं वगैरे टोटल हे काम मी ह्याच रूममध्ये करत असते. त्याच्यामुळे इथे माझा कितीही पसारा असला तरी मला काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे मी ह्या रूममध्ये मला जसं वेळ मिळाला तसं मी आवरत असते. आता इथे एक ब्लाऊज आपला कट झाला आहे, अस्तर वगैरे ते आवरून ठेवायचे आहेत आपल्याला, कारण प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. फ्रंट बाजूला हात शिलाईची पट्टी येणार आहे, बॅक साईडला हात शिलाईची पट्टी येणार आहे, त्याच्यामुळे अस्तर वगैरे आवरून ठेवायचे. आपण ब्लाऊज पीस खूप सुंदर आहे, हा त्यांनी हळदीच्या साडीवरती घेतलेला आहे हिरवा कलर. तर येलो कलरची साडी असली त्याच्यावरती ही हिरव्या कलरचं ब्लाऊज हे छान वाटतं. इथे मी उभा धागा आडवा धागा हा पण चेक करून घेतला आहे ना. आता पटापट हे पण सेम तसंच ठेवून आपण कट करून घेणार आहोत. पायपिंगच्या पट्ट्या शक्य असेल तर तुम्ही लगेच कट करून घ्या ब्लाऊज मधून, परंतु मला इथे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज म्हणजे पायपिंग करायला सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे मी इथे काय करणार आहे, बाई मी ह्याच साईडला ठेवलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता, कारण तिकडच्या बाजूने थोडंसं कमी पडतंय आणि ह्या कस्टमरला जॉईंट वगैरे आवडत नाही, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने ठेवलेली आहे आणि आता कट करून घेणार आहे. आता तुम्ही बऱ्याच वेळा सांगता की ताई तुम्ही सरळ धाग्यामध्ये कट करा, मी तुम्हाला बोलली की छोटी बाई असेल त्यावेळेस तुम्ही कट करू शकता. ओके, अस्तरवरती सरळच याच्यात आपण कट केली. इथे मी एकच बाई ही आपली या पद्धतीने ठेवलेली, कारण ह्या पण ब्लाऊजला या पद्धतीने काट राहिले असते तर मी इकडनंच कट केले असते. ज्यावेळेस आपलं बाईला एक छोटा काट आणि एक मोठा असं ब्लाऊज पीसला आलं त्यावेळेस आपल्याला ते उभ्या धाग्यामध्ये ती बाईचं कटिंग येतं, नाहीतर अशी असली तरी तुम्ही फोल्ड करून उभ्या धाग्यामध्ये कट करू शकता. ओके, अशा पद्धतीने आता आपण इथे पटापट कट करून घेणार आहोत.
आता उरलेला जे ब्लाऊज पीस आहे तो साईडला ठेवायचा आहे, कारण लटकन वगैरे बनवायला लागतील आपल्याला. हा एक ब्लाऊज कट केला, असे 3 ब्लाऊज कट केलेले आहेत, अजून 2 कट केलेले आहेत मी, ते साईडला ठेवलेले आहेत, मी मशीनवरती ठेवलेले आहेत, कारण ते पण ब्लाऊज शिवायचं. हा ब्लाऊज मला कट करायचा आहे, याचं पेपर कटिंग मी करून ठेवलेलं आहे, परंतु आणि तो दुसरा पण आपल्याला कट करायचा आहे. तर आता मी अस्तर चेक करून घेते, माझ्याकडे अस्तर किती अवेलेबल आहेत. आता जे मी कस्टमरचे ब्लाऊज कट केलेले आहेत त्यांचेच हे 2 ब्लाऊज आहेत अजून, तर ते मी नंतर देणार आहे. तर अशा पद्धतीने ते मी साईडला ठेवून घेणार आहे, म्हणजे ते नंतर देणार आहे. आता हे ब्लाऊज आपल्याला शिवून द्यायचे आहे, तर तो ब्लाऊज पीस मापाचा आहे, त्याच्यावरती फिटिंग करायचं. तो ब्लाऊज पीस मापाला दिलेला आहे, तो पण मीच शिवलेला आहे आणि त्याच्यावरतीच फिटिंग करून देणार, कारण त्यांना ते ब्लाऊज फिटिंगमध्ये बसलेले आहेत. आता इथे आपण काय करणार आहोत, हा ग्रे कलर आहे, ग्रे कलरचा अस्तर माझ्याकडे अवेलेबल नाही आहे, तर तो आपण उद्याला आणणार आहोत आणि त्याचे कप पण पाहिजेत आपल्याला. आता जो दुसरा ब्लाऊज आहे तो पण उद्याला आपल्याला शक्य झालं तर उद्या नाही तर परवाला सकाळी शिवून द्यायचा आहे. तर मी त्याचं पण अस्तर हे शोधून ठेवते, म्हणजे सहज त्याचं मेजरमेंट काढायचं. बाकी अंगावरतून मेजरमेंट घेतलेले आहे, मुलीचं आहे, तर ते आपल्याला मेजरमेंट काढावं लागणार. त्यांचं ब्लाऊज वगैरे नाही आहे, हे दुसरे येत. भरपूर कस्टमर अंगावरतून मेजरमेंट पण देतात, काही ब्लाऊज पण देतात, काही बिना म्हणजे ब्लाऊज न देता अंगावरच्याच मापावरनं ब्लाऊज स्टिच करावं लागतात. अशा पद्धतीने आता इथे आपण हे अस्तर मी घेतलेले आहेत, ठेवून दिले बाकीचे. आता असं वाटतं की बाकीचं कट न करता आता आपल्याला असं वाटतं काम इथे स्टॉप करावं, कारण भरपूर उशीर झालेला आहे. हे नंतर आपल्याला काम करायचं, ते साईडला ठेवून घेते. आता वहीमध्ये आपल्याला चेक करायचं की मला अजून तरी ह्या तारखेचे ब्लाऊज नाही द्यायचे आहेत का, तर मी चेक करून घेते, कारण बऱ्याच वेळा लक्षात राहत नाही किंवा विसर पडतो. तर आजच्यासाठी इतकंच आहे. तर पुन्हा आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. आणि ज्यांना ऑनलाईन क्लासेस करायचे असतील त्यांनी ऑनलाईन क्लासेस पण करू शकता. आपल्या शिलाई कोर्स या चॅनलवरती डिटेलमध्ये माहिती मिळेल तुम्हाला, तर शिलाई कोर्स या चॅनलला नक्की भेट द्या.
तर आता इथे मी ब्लाऊज कट करून घेतलेले आहे, ते इथे ठेवून देणार आहे आणि ते उद्याला आपण टीच करणार आहोत. तर आता बाकीचं जे माझा पसारा आहे ते आवरून घेते, जिथल्या तिथे वस्तू ठेवून देणार आहे. तर अशा पद्धतीने स्पेशल मी एका रूममध्ये हे काम करत असते नेहमी, तर तुम्हाला तर माहितीच असेल. तर आता खूप वेळ झालेला आहे, तर झोपायची पण वेळ झालेली आहे. ॲक्च्युली भरपूर 1:30 1:45 वाजत आलेले आहेत. तर चला ठीक आहे, आपल्या चॅनलवरती ज्या ताई नवीन असतील तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि ज्या ताईंना ऑनलाईन क्लासेस करायचे असतील त्यांनी नक्की म्हणजे आपल्या शिलाई कोर्स या चॅनलवरती नंबर दिलेला आहे, तर तो नंबर तुम्ही घेऊ शकता किंवा मी याच्यामध्ये पण नंबर देते, तर तो तुम्ही नंबर घेऊन ऑनलाईन क्लासेस जॉईन करू शकता किंवा चौकशी करायची असेल तर कॉलसुद्धा करू शकता तुम्ही मला. तर सर्वांना बाय बाय.